आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वेगवेगळ्या घडामोडी घडतात. विद्यमान आमदारांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणामुळे काही माजी आमदार तर काही इच्छुकांचा पत्ता कट झालाय. त्यामुळे हे इच्छुक आता विरोधी पक्षात प्रवेश करतात. यातला सर्वात मोठं इन्कमिंग हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पाहायला मिळत आहे. यात समरजित सिंग घाटगे, हर्षवर्धन पाटील अशी काही नावं चर्चेत आहे. मात्र आजच्या व्हिडिओत आपण हे पाहणार आहोत की या व्यतिरिक्त आणखी असे कुठले नेते आहेत जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करू शकतात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. या यादीमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या वाई विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि भाजप नेते मदन भोसले यांचं. काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांनी साताऱ्यात मदन भोसलेंच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दारावर जवळपास तासभर चर्चा झाली असं सांगितलं जात आहे की मदन पाटील हे वाईतून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र वाईचे विद्यमान आमदार मकरंद जाधव पाटील हे अजित पवारांसोबत महायुतीत गेल्यामुळे त्यांची कोंडी झाली. वाईत मदन भोसले आणि मकरंद जाधव हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. गेल्या 3 विधानसभा निवडणुकीपासून या दोघांमध्ये लढाई होत आलेली आहे. त्यामुळे पुन्हा निवडणुकीत दोन हात करण्यासाठी मदन भोसले शरद पवारांची तुतारी फुंकणार आहे. या यादीत दुसरं नाव येतं ते म्हणजे जामनेर विधानसभा मतदारसंघातून भाजप नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप कोळपे यांचं. दिलीप कोळपे हे विद्यमान आमदार गिरीश महाजनांचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा चंग त्यांनी बांधलाय. कोळपे हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. यदा कदाचित असं झालंच तर ही निवडणूक विद्यमान आमदार गिरीश महाजन यांच्यासाठी सोपी नसणार आहे, कारण जामनेर विधानसभा मतदारसंघात मराठा समाजाचं प्राबल्य आहे आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजन यांच्यावर केलेल्या आरोपांमुळे मराठा समाज त्यांच्या विरोधात गेलाय. अशातच त्यांच्या विरोधात मराठा समाजातला एखादा उमेदवार उतरवला तर नक्कीच गिरीश महाजनांची पंचायत होऊ शकते. शिवाय जामनेरमध्ये दलित आणि मुस्लिम समाजाची मतं देखील मोठ्या प्रमाणात आहे, जी की संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे भाजपच्या विरोधात फिरली आहे. त्यामुळे याचा देखील फटका गिरीश महाजनांना बसण्याची शक्यता आहे. आता शेवटचं नाव येतं ते म्हणजे रणजित सिंग मोहिते पाटील यांचं. आता बघायला गेलं तर मोहिते पाटील घराणं शरद पवारांचा समर्थक घराणं होतं. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी मोहिते पाटलांनी भाजपची वाट धरली. यानंतर मोहिते पाटील घराण्याचा गड असलेला माळशिरसमधून Devendra Fadnavis आंचे निकटवर्तीय राम सातपुतेंना त्यांनी आमदार म्हणून निवडून आणलं.
पण या गोष्टींमुळे कुठेतरी मोहिते पाटील घराण्याच्या राजकारणाला ब्रेक लागल्याची चिन्ह दिसत होती आणि ही बाब ओळखून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील घराणं पुन्हा शरद पवारांकडे वळालं. इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराचा पराभव देखील केला. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील यांचे पुत्र रणजित सिंग मोहिते पाटील देखील शरद पवारांची तुतारी हाती घेणार आहेत, ज्यामुळे फडणवीस आणि भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. या तीन नेत्यांच्या माध्यमातून sharad pawar भाजपला विधानसभा निवडणुकीत धक्का देण्याच्या तयारीत आहे. यामध्ये आणखी कुठल्या नेत्यांचं नाव जोडलं जाऊ शकतं हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.